नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एकदम झटपट आणि तितक्याच पौष्टिक अशा पालक पुऱ्यांची रेसिपी. आता पालक पौष्टिक असण्याकारणाने आपण घरी तर घेऊन येतो, पण घरातले लहान मोठे तीनदा तीनदा पालकाची भाजी खायला नकार देतात. तर ही पुऱ्यांची रेसिपी तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता किंवा लहान मुलांच्या डब्यातही देऊ शकता. रंग हिरवा असल्यामुळे ते खायलाही छान आवडीने खातात. आता एका कढईमध्ये एक ग्लास पाणी घेतलं, त्या पाण्यामध्ये एक चमचा साखर घालून घेतलेली आहे. आता साखर याच्यासाठी घालायची की आपली जी पालक आहे ना त्याचा रंग काळपट पडू नये, रंग बदलू नये, त्यामुळे साखरेमुळे त्याचा रंग असा हिरवागार बनून तयार राहतो. तर आता दोन मिनिटं आपल्याला ही भाजी ह्या पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे, जेणेकरून जो भाजीचा वास असतो ना तो येणार नाही आणि आपल्या पुऱ्या एकदम खाण्यासाठी खमंग आणि चविष्ट लागतील. आता पालक याच्यामध्ये उकळून झाल्याच्या नंतर लगेचच ही भाजी आपल्याला थंड पाण्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि ही भाजी पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायची आहे. त्यानंतरच आपण मिक्सरमध्ये तिला वाटणार आहोत. आता भाजी या ठिकाणी थंड झालेली आहे. आता तिला आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. वाटण्यासाठी पाणी टाकण्याची गरज लागत नाही, पण जर तुम्हाला वाटलं पाणी लागतंय, वाटली जात नाही, तर एक दोन चमचे पाणी तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आता या ठिकाणी पुऱ्या आणखी पौष्टिक बनवण्यासाठी मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ घातलं तरीही चालणार आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात एक चमचा कुस्करून घेतलेला ओवा घातला, चवीप्रमाणे मीठ घातलं, एकदम पाव चमचा अशी हळद घातली आणि एक चमचा काळे तीळ घातले. हे जर नसतील तर पांढरे तीळ घातले तरीसुद्धा चालणार आहे. सोबतच एक चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही पालक वाटतानाच त्यामध्ये मिरचीचा वापर करू शकता. हिरवी किंवा लाल मिरची तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं टाकल्याच्या नंतर त्याच्यावरती आपल्याला वाटून घेतलेल्या पालकाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आणि मसाले सुरुवातीला अशा पद्धतीने हाताच्या सहाय्याने पिठासोबत एकजीव करून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाले, पीठ आणि पालकाचं मिश्रण सगळीकडे एक समान पसरलं जाईल. आता याच्यामध्ये आपल्याला पाण्याची गरज वाटते तर आपण थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत. तर आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण पालकाची भाजी वाटून घेतली होती ना त्यामध्येच आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याच पाण्याचा वापर आपण पीठ मळण्यासाठी करणार आहोत. आता थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. हाताच्या सहाय्याने जोर देऊन आपल्याला हे पीठ घट्टसर असे मळायचे आहे. एकदम सैलसर नाही किंवा एकदम मऊसर नाही असे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने आपण पुऱ्याला करतो त्याच पद्धतीने घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. आता पाच मिनिटं पीठ साईडला ठेवायचं, त्याच्यानंतर आपण पुऱ्या लाटण्यासाठी घेऊया. आता पुऱ्या तुम्ही तुमच्या हिशोबाने ज्या आकाराच्या पाहिजेत तशा तुम्ही लाटू शकता. या ठिकाणी मी एक चपातीप्रमाणे गोळा घेतला, त्याला छान असा पीठ लावून लाटून घेतला. पीठ जास्त लावू नका, नाहीतर तेल खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पीठ लागेल तेवढेच गरजेप्रमाणे वापरा आणि हे आपल्याला puri लाटून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला पीठ वापरायचे नसेल या ठिकाणी तर तुम्ही तेल लावूनही ह्या पुऱ्या लाटू शकता.
तर हे बघा, या ठिकाणी मी एक चपाती लाटून घेतलेली आहे आणि आता एखाद्या झाकणाच्या, वाटीच्या किंवा ग्लासाच्या सहाय्याने आपल्याला याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्हाला हव्या तेवढ्या साईजच्या पुऱ्या तुम्ही या ठिकाणी करू शकता किंवा एक एक लाटी घेऊनही तुम्ही एक एक पुरी वेगवेगळी लाटू शकता. पण अशा पद्धतीने केल्यास झटपट पुऱ्या होतात आणि अशा छोट्या आकाराच्या पुऱ्या लेकरांना जास्त आवडतात, म्हणून मी अशा पद्धतीच्या पुऱ्या या ठिकाणी केलेल्या आहेत. हे बघा, अशा पुऱ्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत आणि जे एक साईडने उरलेलं पीठ आहे ना ते आता दुसऱ्या लाटीमध्ये मिक्स करून आपल्याला दुसऱ्या पुऱ्याही या ठिकाणी लाटून घ्यायच्या आहे. हे बघा, खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, अशा पद्धतीच्या पुऱ्या मी या ठिकाणी केलेल्या आहेत. आता सर्व पुऱ्या लाटून तयार आहेत. आता आपण तेल गरम होण्यासाठी ठेवूया. आता तेल फुल गॅसवरती आपल्याला गरम करायचं आहे आणि फुल गॅसवरतीच आपल्याला ह्या पुऱ्या टाकून तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, तेल छान गरम झालेलं आहे. एक puri मी टाकून बघते आणि आलटून पलटून दोन्ही साईडनी छान puri शेकून घ्यायची. मस्त आपली puri फुललेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या करून घेऊ. दहीबरोबर, चटणीबरोबर किंवा भाजीबरोबरही तुम्ही ह्या पुऱ्या खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा.